मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये कटकारस्थान रचून मला कुणीतरी फसवत असल्याचा गंभीर आरोप ऋषिकेश बेदरे यांनी केलाय. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यांनी यात नावाचे स्पष्टीकरण दिलं नसून लवकरच ते देखील जाहीर करणार असल्याचं सांगितलं. सध्या मराठवाड्याला ओबीसीतून आरक्षण मिळावे हीच आमची प्रमुख भूमिका असून वीस जानेवारी रोजी मुंबईला धडक मोर्चा काढणार असल्याचं बेदरे यांनी सांगितलंय. पाहूयात.
माझा माझी मागणी हीच आहे की मराठा समाजाला मराठवाड्याला वंचित राहिले, ज्यांना म्हणजे कुणबी प्रमाण दाखले मिळाले नाही त्यांना दाखले तात्काळ मिळण्यात यावे, यासाठी माझा लढा हे चालू राहील. जेणेकरून ह्याच्यात हैदराबादमध्ये जे पुरावे त्यांना आरक्षण लागू आहे, तिथं तीनशे एकाहत्तरच्या संविधानानु कलमानुसार त्यांना आरक्षण आहे. आम्हाला मराठवाड्याला आरक्षण नाही. आम्ही मराठवाड्यातील जास्त, कारण की विदर्भात आरक्षण आहे, पश्चिम महाराष्ट्रात आरक्षण, कुणबी त्यांना दाखले मिळाले ऑलरेडी, ते कुणबीच आहेत. पण आम्हाला आमची माझी तात्काळ मागणी की मराठवाड्याला तात्काळ कुणबी प्रमाणपत्र हे सरकारने देण्यात यावे, एवढी विनंती मी सरकारला करणार.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप केले, नेमके काय काय आरोप होते तुमचे,
हां, ठीक आहे, ते झाल्यावर करा.
ती मी वेळ आल्यावर सांगणार आहे.
काय काय म्हणणं? नाही, म्हणणं काय, आरोप काय तुमचं?
चालतं, ठीक आहे, मी करतो.
तुम्ही
समाजासाठी काम करतो आम्ही, ते मी वेळ आल्यावर सांगणार आहे ती गोष्टी.
तुम्हाला कुणीतरी फसवतंय.
हा, ते फसवत आहे ते मी ते तुम्हाला त्यांचं नाव मी कळवन खेळण्या मी सांगतो तुम्हाला, वेळ आल्यावर ते नक्की सर्व डिटेल तुमच्याकडे देणार आहे मी.
चालतं, ठीक आहे. थोडा मोठा करतो, मोठा करतो.